सेक्स दरम्यान स्त्रिया काय बडबडतात? ऐकून थक्क व्हाल. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 20 अशा गोष्टी पाहणार आहोत ज्या स्त्रिया प्रेमाच्या त्या अतिउच्च क्षणामध्ये बोलतात. थेट, हळव्या, काही वेळा खट्याळ आणि काही वेळा स्तब्ध करणाऱ्या. नंबर 1, आता थांबवू नकोस. तिचं शरीर त्या लयीत आहे. थांबणं म्हणजे विराम. नंबर 2, अगदी तसंच तसंच करत राहा. एक दिशा सापडते आणि ती तिला हवी असते तशीच. नंबर 3, मला खूप आवडतंय. केवळ समाधान नाही तर तृप्ती व्यक्त होते. नंबर 4, तू किती हॉट दिसतोयस. पुरुषांसाठी आत्मविश्वास वाढवणारं वाक्य. नंबर 5, माझ्याजवळ ये. शारीरिक अंतर कमी करत ती त्याला जवळ घेते. नंबर 6, माझं नाव घे. एका वेगळ्या प्रकारचा जिव्हाळा. नंबर 7, माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. सेक्समध्येही विश्वासाचं स्थान असतं. नंबर 8, थोडंसं हळू किंवा थोडंसं जोरात. ती स्वतःच्या सुखासाठी बोलते आणि खरं सेन्स्युअल कम्युनिकेशन. नंबर 9, आधीपासूनच मी तुझी वाट पाहत होते. इच्छा लपवून न ठेवता खुलेप्रमाणे व्यक्त करणं. नंबर 10, असं आधी कधीच झालं नाही. कधी प्रेम, कधी उत्तेजन, कधी वास्तव. नंबर 11, माझ्या केसामध्ये हात फिरव. सेन्स्युअल गेस्चर्स ती बोलून सांगते. नंबर 12, माझे होठ चाट. अनुभवांना ती दिशा देते. नंबर 13, आता थोडंसं वेगळं करून बघ. एक्सपेरिमेंटची इच्छा आणि ओपननेस. नंबर 14, हे असं का वाटतंय माहीत नाही. अनेकदा ती स्वतःच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करते. नंबर 15, मी तुला पुन्हा पुन्हा पाहू इच्छिते. ही केवळ शरीर सुखाची वेळ नाही तर नात्यांची सुरुवातही असते. नंबर 16, माझं शरीर तुझं आहे. अतिशय खोल समर्पणाचं वाक्य. नंबर 17, तुझा श्वास माझ्या अंगावर जाणवतोय. शरीराच्या प्रत्येक स्पर्शाची तिला जाणीव आहे. नंबर 18, माझ्या डोळ्यात बघ. केवळ स्पर्श नाही, नजरही संवाद करते. नंबर 19, अजून थांब, अजून वेळ हवाय. उत्कर्ष बिंदूचा अनुभव ती लांबवू इच्छिते. नंबर 20, माझ्यावर प्रेम कर. शरीराच्या पलीकडेही काही असतं. प्रेम, हळवेपणा, जोडणं. ही वाक्य केवळ सेक्सची बडबड नाहीत. ही स्त्रीच्या अंतरंगाची, तिच्या भावनांची, तिच्या सुखांच्या अभिव्यक्तीची साक्ष आहेत. सेक्स म्हणजे दोन शरीराचं मिलन नसून दोन मनं आणि दोन आत्म्यांची जवळीक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बोलूया अशाच थेट, उघडपणे आणि संवेदनशीलतेने. तुमचं आयुष्य अधिक आनंदी आणि समजूतदार व्हावं यासाठी.